टाळ्या
Welcome to C B C T college hostel. So students, मला अभिमान आहे की यावर्षी आपल्या हॉस्टेलला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत
टाळ्या.
आणि त्यामुळे या हॉस्टेलचा प्रत्येक दिवस हा खूप खास असणार आहे. आज फ्रेशर्स पार्टी आहेच, पण आपला हॉस्टेल डे यावर्षी चोवीस डिसेंबरला साजरा करण्यात येणार आहे आणि तो खास असणार आहे. तर या फ्रेशर्स पार्टीची सगळी सूत्र मी तुमच्या हॉस्टेलचा जी एस शिवराज मोहिते याच्याकडे सोपवतो. हा, एन्जॉय युअरसेल्फ.
हम्म तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता एक एक करून तुमच्या समोर हॉस्टेलचे सगळे नियम सांगितले जातील. बुच्चन,
Thank you, thank you. Rajaram Jagannath Thakur, पूरा नाम. बाप का नाम जगन्नाथ ठाकुर, माँ का नाम रुक्मिणी ठाकूर, गाव झिंगुरवट, उम्र बीस साल.
नियम सांगणार का बाबा?
हो, सॉरी सॉरी.
हां.
तर आपल्या हॉस्टेलमध्ये रूम्स आपापल्या लायकीनुसार मिळेल आणि ती लायकी शिवा ठरवणार. आलं लक्षात? पेमेंट सीट गँगने आपापला बाप घरी ठेवून यायचं. इथं सगळ्यांचा बाप एकच आहे. कोण? शाबास. गर्ल्स हॉस्टेलमधील प्रत्येक मुलीवर लाईन मारण्याचा अधिकार इथल्या प्रत्येक मुलाला आहे. हां, पण त्याआधी
एक मिनिट. गर्ल्स हॉस्टेलच्या मुलींनी बॉयज हॉस्टेलच्या मुलांना कुठल्याही प्रकाराची भीक घालायची नाही, कळलं?
अ, यांची ओळख करून द्यायची राहिली.
हं.
ईशानी इनामदार, गर्ल्स हॉस्टेलची जी एस.
Thank you.
आपल्या शाहरुखची जुही चावला.
काय?
काय नाही, काय नाही. तर आता आपण लायकी सिद्ध करण्याचा प्रोग्राम चालू करूया. काय मंडळी? हां,
जरा आपल्या पोरांना आवरतं घाला. हां, जा सगळं आवरून घ्या, निघा. ए अरे सर, एकदम छान.
काय शिवा, कशी झाली पार्टी? काय दिल्यात सगळ्यांना त्यांच्या लायकीप्रमाणे रूम दिल्यात?
आह, चालू आहे सर.
<laughs> बरं हे बघ, ही लिस्ट घे. ही पेमेंट शीटवाल्यांची लिस्ट आहे, त्यांना सगळ्यांना वरच्या रूम द्यायच्या. मॅनेजमेंटची ऑर्डर आहे तशी.
सर पण
और डैड की मर्सिडीज मैंने बिना बताए ले ली थी और वो घिस गए मुझसे.
अरे मनिंदर, क्या बढ़िया डांस किया यार तूने.
एक सेकंड. <clears throat> So हाय, आम्हाला आमच्या लायकीप्रमाणे कुठली रूम मिळाली जरा बघता का?
तुमच्या सगळ्यांची काय लायकी आहे मला चांगलंच माहिती आहे.
अच्छा.
Pankaj, Maninder, Puneet.
Very impressive, very impressive. V I P लोकांची नावं अशीच लक्षात ठेवायची असतात.
ठेवतो ना. तुम्ही एक काम करा, मॅनेजमेंटने ज्या व्ही आय पी रूम्स दिल्या आहेत ना तिथे जाऊन झोपा. सरपंच म्हणून आहे, तो मदत करेल.
I am not sure I like your attitude mister.
Shivraj Mohite, लक्षात ठेव, मदत होईल रे.
I don't care.
शी हे हाय,
अरे अरे such a surprise seeing you in the audience यार.
सेम यो. काय करतोयस, कसा आहेस?
अरे ऑसम, तू इथं काय करतेस?
मी इथे बी फायनल इयरला.
क्या बात है, अब पढ़ने में मजा आएगा. मी एमबीए करायला आलोय.
हो.
ए- एक मिनिट गाईज, you carry on. खाना वाना खा लो, मैं आता हूँ.
ठीक है, ठीक.
कोई गल नहीं यार, आजा जल्दी.
लग रहा है इसका सीन शुरू हो गया.
अच्छा, तुझी ओळख करून देते. माझ्या कॉलेजमधला बेस्ट फ्रेंड शिवा आणि शिवा हा माझा चाइल्डहुड फ्रेंड जय.
हॅलो शिवराज.
अगं आमची झाली ओळख आत्ताच.
हो.
हं? बाय.
बाय शिवराज.
काय, कुठे होतास?
हम्म.
नाशिक सोडल्यावर गायबच झालास आणि मुंबई सोडून इथे कुठे आला एमबीए करायला?
अगं तुला माझा डॅड माहिती आहे ना, सडनली त्यांनी ठरवलं की मी एम बी ए केलं पाहिजे.
ओह
सो दुबईला माझ्या नावाने कुठला तरी नवीन बिझनेस सुरू करता येईल.
ओ
आणि this chairman आपले बुचकुळे, ते डॅडचे फ्रेंड आहेत त्यांच्या बिझनेस सर्कलमधले.
हां,
So here I am.
आता तू इथे म्हटल्यावर आपण रोज भेटणार.
ॲब्सल्युटली.
चल उद्या भेटू, मी निघते.
हो ईशाने,
बाय. हां,
छान दिसतीयस.
thank you, bye.
कसं काय करमतं ग तुला इकडे? मला तर ऑलरेडी बोर व्हायला लागलाय.
एवढ्यात कंटाळलास? अजून दोन वर्ष काढायची आहे तुला.
हम्म वेल, तू अशीच राहिलीस बरोबर तर नाही होणार बोर.
अच्छा,
नाही म्हणजे सिरियसली, इथं तू सोडून दुसरं आहे कोण मला?
का? ती लवलीन, सोनिया आहेत ना तुझ्या मुंबईच्या मैत्रिणी.
हम्म लेकिन उनमें वो बात कहाँ जो आप में है जनाब.
ए पण त्या मॅडम जे म्हणले ते खरं होतं का ग?
काय?
ते जोड्यांबद्दल.
हो, ऑफकोर्स. तू पाहिलं नाहीस? हृदय वसंत फुलतानाची तिथे वॉल आहे.
हृदय वसंत फुलताना, what nonsense! हे काय नाव आहे?
आ- दरवर्षी हॉस्टेलमध्ये जमलेल्या जोडीचं नाव लिहिलं जातं तिथे.
Oh, like hall of fame types. Interesting.
By the way, विचार बिचार चाललाय की काय तुझा?
I was thinking तुझं आणि माझं नाव छान दिसेल ना त्या बोर्डवर.
फ्लर्टिंग? हा. <laughs>
अण्णा, आत्ताच संपलेला माझा रिसर्च सांगतोय की जगात आहे ना तीन प्रकारची मुलं असतात.
काय रे? हम्म.
नंबर एक मुंबईकर, जे जिथं जातात तिथं लगेच सुरू होतात.
मुंबई. हम्म. आणि नंबर दोन?
नंबर दोन पुणे, जी जिथं जातात तिथं पहिल्यापासूनच सगळं ठरवून आलेले असतात.
हम्म. म्हणजे आपलं मान्य आहे, आपला शेक्सपियर.
हा, <laughs>
आणि नंबर तीन?
नंबर तीन म्हणजे आपल्यासारखे होतकरू, जे करू करू म्हणतात आणि होत काहीच नाही.
हा.